दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अरमान शिकलगार.
गाव आपलं?
लेंगरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
जलवा लेंगरेला.
मित्रांनो, लेंगरेकरांचा जलवा सुद्धा आलाय. कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन आजर शेटून लावलंय.
किती वेळ गटात पाहणार आहे?
आठव्या गटात.
आणि तास क्रमांक?
4.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शिवराज गुजले, लेंगरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज दुर्गा आणलाय.
मित्रांनो, लेंगरेकरांचा दुर्गा आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन शेटनेच केले.
किती वेळ गटात पाहणार आहे?
पावते दोन आहे त्या, तर कुठं आणणार ती बघायला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मनोज जगदाळे, शिरवली.
आज कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, शिरवलीकरांचा पवन सुद्धा आलाय. दादा, कसं काय असणार आहे नियोजन आजचं?
नियोजन आज सोनगावच्या बैलाबरोबर आहे.
सोनगावच्या बैलावर. किती वेळ गटात पाहताना दिसणार आहे?
चौथ्या गटात.
आणि तास क्रमांक?
8.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव ज्योतिराम कुमकले.
गाव आपलं?
धर्मपुरी.
आज कुणाला घेऊन आलाय?
शंकर, धर्मपुरीकरांचा शंकर.
धर्मपुरीकरांचा शंकर. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन चांगलं आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे?
12 गटात.
12व्या गटात. किती वाजता निघालेला आज?
आज सकाळी 6 वाजता.
किती किलोमीटर आहे?
इथून आम्हाला 80-85 किलोमीटर.
80 किलोमीटर आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
हुसेन बबलू संदे.
गाव आपलं?
पेटनाका.
आज कुणाला घेऊन आलाय?
हरण्या.
मित्रांनो, पेटनाकाकरांचा हरण्या सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
आता चित्त्यावर नियोजन आहे.
पहिल्यांदाच गाडी पळते?
हो, पहिल्यांदाच पळते.
किती वेळ गटात पळणार आहे?
गाडी 32 पाना.
आणि तास क्रमांक?
9 आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गणेश पवार, टाकळवाडे.
कुठं आलो?
फलटण, निरगुडे.
निरगुडी फलटण. आज कुणाला घेऊन आलाय?
माऊली, महाराष्ट्र केसरी माऊली.
माऊली. कसं काय नियोजन लावले आज माऊलीचं?
आता नियोजन नाही एवढं सांगता येणार.
किती वेळ गटात पळणार आहे?
तो तिसऱ्या गटात पळणार आहे.
तिसऱ्या गटात पळणार आहे. आणि तास क्रमांक?
6.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विजय खांडेकर.
विजय खांडेकर.
खांडेकर.
गाव कुठले?
टाकवाड.
टाकळवाडी. आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष.
टाकळवाडीकरांचा लक्ष. आज कसं नियोजन असणार आहे काय?
आहे आहे, चांगलंच आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे लक्ष?
32 मध्ये दिसत.
32 मध्ये.
2 नंबर तासा.
2 नंबर तासावर. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
राहुल जगताप, फुरसुंगी.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज एक आणलाय.
मित्रांनो, फुरसिंगीकरांचा एक्का सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन?
नियोजन आता 8 मध्ये पळायचंय.
तास क्रमांक पहिल्यांदाच जोडी पळते का पळली ह्या आधी?
4. बैल ट्रिपल हिंद केसरी आहे, बैल बऱ्याच वेळा पळालाय.
नाही नाही, जी जोडी पळणार आहे ती पहिल्यांदाच पळते का?
नाही नाही, हा, ती जोडी पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ओमकार यादव.
गाव आपलं?
शिरगाव.
शिरगाव. कुठं आलो?
आता खंडोबाई पाली शेजारी.
खंडोबाच्या पाली शेजारचं.
हो.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज हरण्यान शिवा, घरची गाडी आणल्या.
हा हरण्या आणि हा शिवा.
हो, हरण्या तो शिवा. शिवा.
कसं काय नियोजन असणार आहे?
आज घरचीच गाडी नियोजन आहे.
घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
किती वेळ गटात पाहणार आहे?
बघायचं किती तरी, आता बघायची पावती.
म्हणजे पहिली पायती निघली का?
निघल्या पावती.
मग आता कुठल्या ह्याच्यात तरी पण?
ना हाय, पळायचं.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विपिन तुकाराम बरकडे.
गाव आपलं?
बचेरी.
कुठं आलो?
पिलिव बशी म्हसवड.
म्हसवड.
हा.
कुणाला घेऊन आलाय?
कॉकटेल.
कॉकटेल.
हा.
आज कसं केलंय कॉकटेलचं नियोजन?
चांगलं नियोजन.
किती वेळ गटात पाहणार आहे?
3 मध्ये.
आणि तास क्रमांक?
3.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
सोन्या आणि रुबाब.
हा सोन्या आणि तो रुबाब.
तो सोन्या, हा रुबाब.
तो सोन्या आणि हा रुबाब आहे का? कसं काय नियोजन असणार आहे आजचं? घरचीच गाडी. किती वेळ गटात पाहणार आहे काय?
13व्या.
13व्या गटात. आणि तास क्रमांक?
7.
सातव्या तासावर. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मयूर ड्रायव्हर शेनोली.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
राहुल्या आणलाय.
हा रावल्या.
हा.
आणि हा?
हा सरपंच आहे.
हा सरपंच आहे.
कुठल्या गावचा आहे?
हा शेरेचा.
शिरत.
केऱ्याचा. कसं काय रावल्याचं नियोजन आहे आजचं?
नियोजन चांगलंच आहे ते आज. बैलगाडी चांगली.
किती वेळ गटात पाहणार?
गट 2-3 पावत्या आहे त्या गाड्या बघून हाणाय.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
सुनील कोकरे.
गाव आपलं?
शेरे.
आज कुणाला घेऊन आला?
सरपंच.
कसं काय नियोजन आहे आजचं सरपंच?
आज बारामतीचा पायरा आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे?
पाचव्या.
आणि तास क्रमांक?
4 वर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला आणलाय?
पैलवान आणलाय, बादल आणलाय, ती वासरू आणले तेजा.
वासरू नवीन.
हो, पाहुण्याचं वासरू.
होय, पाहुणेच आहे.
हो.
आज एकदम तीन. कसं काय नियोजन केलेलं आहे काय?
नियोजन ती घरचीच गाडी आहे आमची, पैलवानची आणि त्या वासराची.
वासराची.
हो, बादल आणि अभिजित भाईचा सरजा.
अभिजित भाई यांचा सर्जा.
हो.
चांगल्या टॉपच्या नियोजनात चाललंय आज.
टॉपची गाडी पाहिली होती सातवाडीत, एक नंबर केला होता आपण कडनं, त्यामुळे म्हटलं परत एकदा हीच गाडी पाहावी. पळते म्हटलं पळवली.
बादलचं काय सांगायला, म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे टॉपचंच पायरा दिसतोय आता.
टॉपचं म्हणजे आता दुई खांदी बैल बाहेरची कमी आहेत आणि आपल्याकडे दुई खांदी बैल बाहेरला आहे, त्यामुळं आपल्याला अडचण आता वरल्या पायऱ्याची काही ना येत होती मध्ये आधी मध्ये आधी, पण आता सध्या वरल्या पायऱ्यात पोहते, त्यामुळे काय अडचण नाही आता वरल्या पायऱ्यांची.
मग किती वेळ गटात पळणार आहे बादल?
12व्या गटात.
12व्या गटात.
हो, 5 नंबर तास.
आणि तास क्रमांक? आणि पहिलवान किती वेळाच्यात पळणार?
पहिलवान 29व्या गटात. हो,
29व्या गटात. किती वेळ तासावर?
7 नंबर तासावर.
हे वासरू पहिल्यांदाच पळतोय
हो, वासरा बऱ्या पहिल्यांदाच पोहते. पाहुण्याच वासरा, सुरल्याच्या मामांचा वासरा.
म्हणजे पाहुण्यांना खुश.
हो. <laughs> हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राजू.
गाव आपलं?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी. आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्याला.
सोन्याला. आज कसं नियोजन लावलंय सोन्याचं?
सोन्याची आहे बैल बघा.
काय नाव आहे त्याचं?
याचं नाव काय मला लक्षात नाही.
कितव्या गटात पाहणार आहे?
तिसऱ्या सातव्या गटात आहे.
7व्या गटात. आणि तास क्रमांक?
3 नंबर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
किसन गारळे.
गाव आपलं?
गारळेवाडी.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
माऊली आणि बाहुल्या.
हा कोण आहे?
हा माऊली आणि तो बाहुल्या.
हा माऊली, तो बाहुल्या. कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी?
नाही नाही, हे पैर आहेत.
कोण कोणावर काय?
बाहुल्या चंद्र बरोबर पळणार आहे आणि याला कराडचा पैर आहे माऊलीला.
हा, माऊलीला. माऊली कितव्या गटात पाहणार आहे?
गट काय अजून फिक्स नाही त्याचा. दोन्हीच पण गट नाही फिक्स अजून.
आणि हा दोन्हीचं पण फिक्स नाहीत काय?
हां,
शुभेच्छा तुम्हाला चेवणसाठी.
धन्यवाद.